नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
हे बघा ह्यांचा चालू आहे काम करता करता मोबाईल. तिथं भाजी निवडत होती मम्मी, घेतला लगेच मोबाईल मम्मीने.
काय करा मग, आज अख्खा दिवस झालाय, मला वेळच भेटला नाही आहे. मग म्हटलं मोबाईल बघा, आता भाजी निवडतीये, म्हटलं भाजी निवडता निवडता थोडंसं मोबाईल तरी पाहावा.
अरे वा,
तर आता मित्रांनो हे बघा घेवड्याची भाजी निवडतीये मी. सकाळची टिफिनची सोय करून ठेवते. काय रे, काय मारतोय हा?
काय काय निवडती? वांगे भाजी.
वांगे नाही निवडत, वांगे काढून ठेवले पिशवीतून. हे घेवडा निवडतीये. हे उद्या टिफिनला होईल ना तुम्हाला, तुझ्या पप्पांना तुम्हाला सुकी भाजी करायची.
मी घरीच आहे.
बरं घरी आहे मग खाईल की. मग सुकी भाजी
चटणी कधी करते? आपल्याला चटणी लागते.
केली की मी आता शेंगदाण्याची छान केली चटणी.
केली का? ओके, अजून काय काय?
अं, अजून काय नाही आहे. टिफिन झाला, सॉरी रात्रीचं जेवण झाले.
तेच म्हटलं रात्री कोणाचा टिफिन असतो?
रात्रीचं जेवण झाले, वरण भात केले, शेवग्याची शेंगाची भाजी केली आहे. आता पप्पा आले आहे, आता पप्पांना बघते चहा मागितला तर चहा देते, काहीतरी मागितलं तर काहीतरी देते.
हम्म,
आणि त्यांना चिक्कू बघ रे, आपले चिक्कू पिकले का?
जा चिकू काढ चल.
चिक्कू पिकले बघा, आम्ही गावाकडून चिक्कू आणलेले होते ते बघते.
आळशी
काय वाजते रे?
काढ पटकन. काय नाही मेसेज येत आहेत मोबाईलला.
बरं आहे तिकडे तनू तिकडे.
ए हुशार, पलीकडच्या गावात जा. हा तू तर लय हुशार आहे.
पी कांदा नाही, पिशवीतलं चिक्कू
हे बघा मित्रांनो, पिशवीत आणले चिकू. पिशवी भरून होते, पिशवी भरून होते.
पिशवीत आणलं नाही, पिशवी भरून होते. जसे पिकताय तसे काढतोय आम्ही, खातोय. बघा लई भारी झाले आज, सगळे पिकले.
हा कुठे गेला?
हे खाय आज सगळे.
एक इथं गेला. हा का? हा हो, हा किती पिकला.
हम्म, हे बघा हाय का? हा हा पिकलाय, लई भारी झालाय. बघू जरा पिकलेला. आता तनिष्कात आमचे सुकाय लागलाय आता.
चिकूचा कलर असा आहे, असं वाटतं दगडच आहे.
गावाकडचे स्वतःचे घरचे पिक्कू, म्हणजे घरचे म्हणजे चिक्कू आमचे मावशीचे इथले गावाकडचे.
पिक्कू नाही ग, चिक्कू
धर खावा.
द्या.
तर चला मित्रांनो आता चिक्कू खायला या. कोणाकोणाला चिक्कू आवडतात तसं सांगा. आमची तनू खात नाही, मला पण
लय गोड आहे हा.
एकच नंबर. आमची तनूला कसलं चिक्कू आवडत नाही मित्रांनो. तर मित्रांनो आता भाजी निवडता निवडता मी चिक्कू खा खाते. आणि आता पीठ आहे भिजून ठेवलेलं आहे, थोडंसं मुरते. म्हटलं आता चपाती घ्यावं करून. साडेआठ वाजले. हे बघा मित्रांनो आता आम्ही बसलो जेवायला. जेवणामध्ये काय आहे? शेवग्याची शेंगा आहे, वरण आहे, भात आहे, काकडी आहे, कोशिंबीर काही केली नाही मी. तिकडे बसले तनूचे पप्पा मोबाईल बघत बघत जेवताय. इथे बसला हिमांशू टी व्ही बघत बघत जेवतोय. तनिष्का गेली वॉशरूमला. मी जेवते इथे. इतकी भूक लागली होती. आता वाजले साडेनऊ. बघा मी कांदा घेतला तोंडी लावायला.
तर चला मित्रांनो, भाजी मस्त झाली, चमचमीत झणझणीत. तर या सगळ्यांनी जेवायला. हिमांशू जेवायला बोलो की.
या मित्रांनो, वरण भात तर सांगितलंच नाही तू.
सांगितलं की वरण भात पण केला आहे की. हा का?
वरण भात एक काकडी तर संपली मित्रांनो.
हा, हे का, हे वरण भात आहे. वरण भात नाही जेवलो ना आम्ही आणि नाही खाल्लं ना तर पोटच भरत नाही.
तर पोटच नाही भरत आमचं.
हिमांशूला तर आमच्या दोन टाइम द्या, मला पण द्या,
आम्हाला आता भात लय आवडतो.
पण एक टाइम आमचा वरण भात कंपल्सरी लागतो म्हणजे लागतोच.
साऊथिंग लोकांपेक्षा जास्त आम्ही खातो.
<laughs> चला तर मित्रांनो, या जेवायला.
या जेवायला.